सुप्रभात मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, आणि ते पण थेट मित्र हो शेगाववरून. शेगावला मित्र आता आलेलो आहे मी, आणि मी एकटाच नाही आलो आहे, माझ्यासोबत बघताय एक गणेश मांडवकर, दोन निखिल पावसकर आणि तीन एकदम जबरदस्त इंट्रोडक्शन ते म्हणजे आपले own and only Kunal Limaye. काय मित्रा,
हम्म आठवलं का?
आठवलं का उदयपूर ट्रिप?
हम्म काही सरप्राईज नाहीये पण.
ये हे फ्लाईट सर फ्लाईट सरप्राईज नाही आहे. हां, हे मात्र खरं आहे. उदयपूरला आपल्याला मित्र कुणालने फ्लाईट सरप्राईज दिलं होतं.
त्यावेळी
तर आता आम्ही शेगावला आलो आणि काल रात्री आलो. ब्लॉगला कालच सुरुवात केली, पण म्हटलं इंट्रो आत्ता करूया. तर आता आलो आम्ही भक्तनिवासला इथे ना नाश्ता वगैरे करण्यासाठी, आणि मग जाऊया गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बनत राहा. तर मित्र आपण लाईनमध्ये आहोत दर्शनाच्या.
तिथे मंदिर आहे.
इकडे मंदिर आहे का? म्हणजे इकडे यायचं आपल्याला खाली.
तिथे
अच्छा,
इथे पोथी वाचते, इथे बसून जाऊ आपण निवांत आहे दुपार.
इकडे खाली जायचं आहे ना आपल्याला. मित्र हा सगळा मंदिराचा परिसर आणि इकडे आहे मंदिर. दर्शन घेऊन आत्ता आपण बाहेर आलो आणि कॅमेरा अलाउड नेहमीप्रमाणे नव्हताच. तर इथं आपण आता दर्शनासाठी लाईनमध्ये होतो. इथून आता असं खाली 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 येऊन तिकडनं असं इथे मंदिरामध्ये दर्शन घेऊन आणि आता आपण आता इथे आहोत त्या मंदिराच्या आवारामध्ये.
तर आता दर्शन वगैरे घेऊन झालं आहे. पाठीमागे बघताय मंदिर आहे आणि कॅमेरा अलाउड नव्हता आतमध्ये. तर दर्शन खूप छान झालं. इथे बघताय आमचे सर्व मित्र परिवार, गणेश, कुणाल, निखिल. दर्शन व्यवस्थित झालं रे?
हो, दर्शन
मस्त झालं नाही? आणि गर्दी पण एवढी नव्हती. पंधरा वीस अर्धा अर्धा तासामध्ये दर्शन झालं आणि खूप छान झालं. तर मित्र आता दुपार झाली आणि आता जेवणाचं जेवणासाठी चाललो आहे. इथेच लाईन बघू शकता. एवढी आम्ही रांग फिरून फिरून आता अजून वर जायचं आहे जेवणासाठी. एवढं आम्ही फिरून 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 रोज सगळे आता आलो. अजून किती वर जायचं आहे काय माहिती प्रसारासाठी. जो हा आहे विसावा, ए विसावा ना कुणाल, विसावा भक्तनिवास संकुल चा परिसर आतमधला.
हो, विसावा भक्त निवास
मस्त
दोघं जाऊन
जबरदस्त. ही मित्र बस आहे मंदिरापासून या भक्तनिवास संकुलपर्यंत, विसावा संकुलपर्यंत, परत स्टेशनपर्यंत पण जाते ही बस आणि फ्री सर्व्हिस आहे ही. मस्त, बिग थम्सअप. आता आम्ही इथे विसावा भक्तनिवास संकुलमध्ये आहोत आणि डायनिंग एरिया बघता तुम्ही, प्रसादालय आहे. इथे जेवण वगैरे नाश्ता वगैरे तुम्हाला मिळेल. आता इकडे नाश्ता चालू आहे, पोहे आणि साबुदाणा खिचडी वगैरे. ते इथे कुणालने पोहे, इकडे निखिलने पोहे, कॉफी पण घेतली आम्ही, कुपन दहा रुपये कॉफी, स्वस्त एकदम. आणि खूप मोठं आहे प्रसादालय, बघताय तुम्ही, प्रशस्त एकदम जबरदस्त. थांब थांब. तर मी तर दुपारी तुम्हाला जेवण दाखवता आलो नव्हतं मला, तर आता आम्ही परत भक्तनिवासमध्ये जेवायला आलो आहे. बघताय डाळ, चण्याची भाजी, शिरा, चपाती, भात असं मस्तपैकी जेवण आहे आणि पोटभर मित्र. तर या जेवायला. आता संध्याकाळ झाली आहे, साडेआठ वाजलेत, तर आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. निखिल पोटभर जेवलं?
बसने
निखिल, गण्या पोटभर जेव.
हाय,
हाय काय हाय.
बसनेच जाऊ.
आणि कुणाल जेवतोय, निखिल जेवतोय.
नाही नाही, पण ठीक आहे.
चला या जेवायला. तर मित्र इथे बघताय आता आम्ही जेवण वगैरे आलो आहे भक्तनिवासमधून आणि इथे बघताय सर्व टाईम टेबल आहे इथेच ह्या भक्तनिवासच्या इथे रेल्वेचं वगैरे सर्व माहिती आहे, फलक लावलेला आहे. सुंदर. हे सगळी तुम्हाला माहिती इथे मिळून जाईल, म्हणजे कसं काय रेल्वेचं टाईम टेबल आहे, तुम्ही पॉज करून स्क्रीनशॉट याचा काढू शकता. मित्र इथे बघताय इथे आहे सगळी मंदिराविषयीची माहिती, म्हणजे जेव्हा दिवसभरात जे जे काय असतं सगळं त्याच्याबद्दल सगळं लिहिलेलं आहे, संपूर्ण माहिती.
तर हे पण भक्तनिवासच्या आवारातच आहे, ह्याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर मित्रांनो, सकाळपासून तुम्हाला मी रूम दाखवलीच नव्हती आमची. तर अशी काहीशी आमची रूम होती, बघताय आता अस्ताव्यस्त आहे. तर आता निघतोय आम्ही इथून. बघताय टी व्ही वगैरे सगळं होतं जबरदस्त. Non A C, A C आहे पण आम्ही नॉन ए सी घेतलं होतं. चलो बाय बाय रूम. मित्र, आता आम्ही आलो आहोत कचोरी, शेगावमधली फेमस कचोरी खाण्यासाठी. खाऊन झाली आणि आता व्हिडिओ करतोय. तर इथून पार्सल घेतली आहे कुणालने, जबरदस्त. आणि आम्ही खायला पण घेतली आहे ट्रेनमध्ये आणि टेस्ट एकदम जबरदस्त. कधी आलो तर नक्की खा. तर मित्रो, शेगाववरून आता डायरेक्ट थेट तुमचं घरातून स्वागत करतोय. <laughs> तर शेगावनंतर मग मी पुण्यात आलो होतो, पुण्यात नंतर परत मुंबईत गेलो कामानिमित्त. नंतर मग आत दोन दिवसापूर्वी रत्नागिरीला आलो आहे आणि दोन दिवसानंतर एंड करतोय व्हिडिओचा. तर त्याला पण काही कारण आहेत. तर मित्रो, शेगाव तर एक नंबर आहे आणि दर्शन तर आमचं खूप मस्त झालं गजानन महाराजांचं. आणि मित्रो, एक गोष्ट मला सांगावीशी आवर्जून वाटते की ती स्वच्छता आहे ना, एक नंबर आहे, जबरदस्त. म्हणजे मी बघत होतो ना, म्हणजे दर्शनाची एक लाईन पूर्ण झाली ना की लगेच ते लोक कचरा वगैरे काढत होते, एवढी स्वच्छता आहे ते. म्हणजे एक पाच पाच मिनिटांनी ते झाडू वगैरे मारत होते, एवढी स्वच्छता आहे. तर एवढंच मी सांगेन, कधी गेलात तर नक्की तुम्ही पण तिकडे स्वच्छता ठेवा. प्लॅस्टिकचे बॉटल्स वगैरे तुम्ही इथे तिथे कुठे टाकू नका, एवढं मी नक्की सांगेन. कारण का खूप स्वच्छता आहे तिथे आणि खूप मस्त. आणि भक्तनिवास वगैरे तर एक नंबर जबरदस्त. आणि तीन तीन आहेत, एक विसावा भक्तनिवास म्हणून आहे, विसावा संकुल, आणि एक आनंद विहार म्हणून आहे भक्तनिवास. परत एक ब मंदिराच्या जवळ पण एक भक्तनिवास आहे, तर त्याचा पण खूप मोठा असा कॅम्पस आहे आणि खूप स्वस्त आहेत. आणि विसाव विसावा भक्तनिवास म्हणून आहे तिथे सत्तर रुपयापासून बेड वगैरे आहेत, मिळतात आपल्याला अवेलेबल. आणि जे आनंद विहार आहे तिथं तिथे फक्त मला असं समजलं की तिथे की फक्त फॅमिलीसाठी फक्त रूम वगैरे देतात देतात ते लोक, एक आठशे नऊशे रुपये वगैरे असं काहीतरी आहे. तर अशी सगळी मित्र राहण्याची उत्तम सोय वगैरे सुद्धा आहे आणि स्वच्छता तर एक नंबर जबरदस्त. तर मित्रांनो, खूप मस्त वाटलं शेगावला गजानन महाराजांचं दर्शन घेऊन. तर मित्रांनो, हा तुम्हाला ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर ते व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.